तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Mehkar तालुक्यातील जानेफळ येथील जगदंबा देवीच्या नवरात्री उत्सवाला बावीस सप्टेंबरपासून प्रारंभ झाला आहे. आदिशक्ती मातेच्या धैर्य, संयम, आत्मबल, पराक्रम, मातृत्व, निर्भयता, सौंदर्य, दुष्ट शक्तींचा नाश व आध्यात्मिकता नवरूपे आत्मसात करून जीवनामध्ये विजय प्राप्त करण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी नवरात्रामध्ये पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दिवा जळो संकट टळो या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देवीच्या भक्तांनी मंदिरामध्ये सातशे एकाहत्तर दिव्यांची आरास लावल्याने भव्य दिव्य असे मनमोहक दृश्य या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. आदिशक्ती मातेच्या कृपाआशीर्वादाने सिद्धी आणि आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीसाठी भाविकांकडून उपासना, व्रत, जप, होम हवन, गरबा, दांडिया, अन्नदान, छत्रदान व श्रमदान करण्यात येत आहे. देवीचे भक्त किशोर कुलकर्णी यांनी आदिशक्तीची सदैव उपासना करण्यासाठी भाविक भक्तांना दोन भव्य दिव्य असे सभागृह बांधून भक्तांना समर्पित केले आहे. नवरात्र उत्सवादरम्यान या ठिकाणी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. या उत्सवादरम्यान भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन व स्थानिक ग्रामस्थांकडून विशेष सेवा पुरवल्या जातात. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.